पन्नास टक्के डिस्काउंट मिळणार. तुम्हाला पाच हजारची खरेदी तुमची ॲटोमॅटिकली पूर्ण होते. तुम्हाला मिळणार लकी ड्रॉ कुपन, त्याच्यावर मिळणार आहे first prize Activa, second prize iPhone sixteen. त्याशिवाय पन्नास बक्षिसं आम्ही ठेवलेली आहेत.
हॅलो एव्हरीवन, स्वागत आहे तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा Vikrant Patil ब्लॉग्स या आपल्या हक्काच्या आगरी कोली ब्लॉगिंग चॅनलवर. आज सकाळीच मम्मी मला घेऊन आली आहे पळस्पे फाट्याला. अं, काय तुला हे घेऊन देते, तुला ते घेऊन देते सांगून मम्मी घेऊन आले मला Dwarkadhish साडी सेंटरच्या समोर. आता मी तुम्हाला मागे दाखवलं की आपल्या इकडे अं, Dwarkadhish साडी सेंटरमध्ये ऑफर आहे, तरी पण मला परत घेऊन आली आता.
अरे दहा टक्के, वीस टक्के, पन्नास टक्के ऑफर तर आहेच, पण आत्ता बघ कसा
ओहो,
कसा धमाका.
सो इथे लकी ड्रॉ ऑफर लागलेली आहे.
हा, लकी ड्रॉ ऑफर.
अच्छा, लकी ड्रॉ दाखवायला आणले का मला?
हा, धमाका ऑफर.
पाच हजारच्या खरेदीवर आहे ना लकी ड्रॉ.
हा,
चल तुला पाच हजारची साडी घेऊन देतो, याच्यातून कुपनला घ्यायचा, जो बक्षीस लागेल
पाच हजाराची एकच साडी नाही घ्यायची म्हणा.
तर तू बघ. मी पाच पाच हजारच्या खरेदीवर आहे ना, मग जो जो बक्षीस लागेल तो मला चालेल.
हा, बक्षीस के लागेल माहिती आहे का?
हम्म.
ऍक्टिवा लागेल.
चला आपण बक्षीस आता जाणून घेऊया, काय काय बक्षीस आहेत आणि कशी ऑफर आहे.
या
काय लकी ड्रॉ
लकी ड्रॉ म्हणजे मान्सून सेल आहे.
आहे? हो,
मागच्या व्हिडिओमध्ये सर्व आपल्या कस्टमर्सनी बघितलेलाच आहे. दहा वीस तीस पन्नास टक्के जोडी ऑफर मान्सून सेल लागलेलाच आहे.
लागलेलंच आहे.
त्या व्यतिरिक्त कस्टमर आपल्याकडे जो पाच हजार दहा हजार वीस हजारची खरेदी करतोय त्यांच्यासाठी आपण लकी ड्रॉ कुपन ही कल्पना डोक्यामध्ये आणली आणि चालू केलेली आहे. पहिला जो प्राईज आहे तो ऍक्टिवा, दुसरा प्राईज आहे iPhone सिक्स्टीन, तिसरा प्राईज आहे एल ई डी, चौथा प्राईज आहे फ्रीज, पाचवा प्राईज आहे वॉशिंग मशीन, त्यानंतर सहा सात आठ नऊ दहा पाच जणांना स्मार्टफोन, त्यानंतर अकरा ते पन्नास ज्यांचे नंबर लागतील त्यांना प्रत्येकी पैठणी मिळणार आहे, कडियल बँगलोर पैठणी मिळणार आहे.
ऍक्टिवा. अरे बापरे, करिअर पैठणी.
म्हणजे एक ते पन्नास पर्यंतची आपण असे प्रत्येक विजेत्याला ऑफरचा लाभ देणार आहे.
हा,
पाच हजारची खरेदी करायची, एक कुपन फ्री मिळणार त्याच्या व्यतिरिक्त. हा झाला आपण ऑलरेडी डिस्काउंट आपण ठेवलेलीच आहे.
पाच हजारावर. हो.
हा झाला बोनस पॉईंट ऑफर, म्हणजे ज्याची कुणाची पाच सहा हजार खरेदी होते, दहा बारा हजार खरेदी होते, त्यांना एक कुपन, दोन कुपन, तीन कुपन असे फ्री मिळणार आहेत. त्याच्यामध्ये हा लकी ड्रॉ आपण काढणार आहे. याची सोडत आहे ती प्रत्येक कुपनच्या पाठीमागे लिहिलेलं आहे. जसे आपले गणपती बाप्पाचे विसर्जन होतात त्याच्या दुसऱ्या दिवशी सात सप्टेंबरला रविवारी याची सोडत होईल. पनवेलचं दुकान आणि हा पळस्पे फाट्याचा, आपल्या दोन ब्रांच आहेत. पनवेलला छत्रपती शिवाजी महाराज चौकात, दुसरी पळस्पे फाट्यावर. दोघांची सोडत तुम्हाला इथे पळस्पे फाट्यावर आपली सोडत होणार, ते पण लाईव्ह कॅमेऱ्यामध्ये. तुम्ही सर्व असणारच, सर्व लाईव्ह करायचं आणि त्याच्यामध्ये सोडत काढणार आपण.
हो, बरोबर.
या व्यतिरिक्त आपल्याकडे ट्रेंडिंग साड्या ज्या आहेत त्यांच्यावर भरपूर भरघोस असा डिस्काउंट आहे.
भरपूर म्हणजे खूप सारा ट्रेंडिंग साड्यांवर डिस्काउंट देणार आणि प्लस त्याच्या व्यतिरिक्त आपण हा लकी ड्रॉ हा लकी ड्रॉ चालू केलेला आहे.
Bonus bonus lucky draw.
तर माझ्या मते शक्य तेवढ्या कस्टमर्सनी, ग्राहकांनी याचा लाभ घ्यावा आणि खूप सारी खरेदी करावी. विजिट करा पनवेलला पळस्पे फाट्यावर इथे.
आम्ही पण आलोय, तुम्ही पण या.
सो चला आपण आता काय काय ऑफर आहे लकी ड्रॉ मध्ये कसं आहे अजून बघूया. आणि अजून छान छान साड्या पण आहेत. तर इथे पण समोर जे मॅनिक्युअर लागलेले आहेत, दोन साड्या फोर नाईन्टी नाईनला इथे पण आहेत, इथे पण आहेत. ऑफर तर चालूच आहेत, प्लस हा डबल धमाका आहे लकी ड्रॉचा. आपण बघूया इथे ऍक्टिवा, ही ऍक्टिवा नको मग मला <laughs> मोठी पाहिजे ओरिजिनल.
मोठी पाहिजे,
नाही नाही ती पण नाही. <laughs> मम्मी तुला iPhone पाहिजे तो घे, घे लगेच.
मग सिक्स्टीन
<laughs>
हे बघा साड्यांचा महापूर, bundle to bundle, bundle to bundle. हे बघा एकदम जबरदस्त धमाका ऑफर, धमाका ऑफर, धमाका ऑफर.
धोका.
सेल तर लावलेला आहे, मान्सून ऑफर लागलेली आहे. फक्त आणि फक्त चारशे पन्नास रुपये जोडी, म्हणजे दोनशे पंचवीस रुपयाला साडी पडणार आहे. इरकल साडी,
इरकल
इरकल चारशे पन्नास रुपये जोडी, फक्त दोनशे पंचवीस रुपयाला पडेल. कपडा बघा एकदम सॉफ्ट नरम कपडा.
सॉफ्ट कपडा आहे.
दोनशे पंचवीस रुपयाला काय पाहिजे मम्मी, एकदम फ्रेश टू फ्रेश.
हो,
बघा किती स्टॉक बघा इथे, आपले स्टॅच्यू पण बघा, मेन्युक्यून उभे आहेत आपले मॉडेल, जिवंत मेनिक्यून.
जिवंत.
जिवंत
हा first prize Activa, second prize iPhone sixteen. जशी मी ऑफर सांगितलेली आहे तुम्हाला, ही ऑफर तर राहणारच आहे मान्सून ऑफर. आता समजा एका कस्टमरनी यातले जर वीस पीस घेतले, पाच हजार बिल बनतोय त्यांचा, तर लगेच त्या पाच हजारच्या खरेदीवर त्यांना एक लकी ड्रॉ कुपन मिळणार आहे. म्हणजे सोने पे सुहागा, डबल धमाका ऑफर. ऑफर तर आहेच, ऑफरवर डबल ऑफर.
जवळ
सुंदर अशी ऑफर लागलेली आहे, तर या ऑफरचा लाभ घ्या. द्वारकाधीश साडी सेंटर, छत्रपती शिवाजी महाराज चौकात आपलं दुकान आहे, तिथे व्हिजिट करा. इथे पळस्पे फाट्यावर व्हिजिट करा. खूप सुंदर अशी व्हरायटी आलेली आहे, खूप साऱ्या व्हरायटी आलेल्या आहेत. यानंतर तुम्हाला जास्त व्हरायटी दाखवणार नाही, मोजक्यात दोन चार व्हरायटी दाखवणार आहे, कारण गर्दी भरपूर आहे आज दुकानामध्ये. खूप साऱ्या कस्टमरचा प्रचंड असा प्रतिसाद मिळतो. बघा सुंदर अशी साडी, डोला सिल्क
डोला सिल्क
विथ झालर, जबरदस्त अशी सॉफ्ट डोला. याची सिंगल प्राइस आहे दोन हजार. एकदम नवीन स्टॉक आलेला आहे, लेटेस्ट. दोन हजारची साडी फक्त आणि फक्त पन्नास टक्के ऑफरमध्ये, जोडी ऑफर, फक्त एक हजार रुपयाला मिळणार. या जर तुम्ही पाच साड्या खरेदी करता, पाच हजारची खरेदी करताय, तर याच्यावर तुम्हाला मिळणार आहे लकी ड्रॉ कुपन. हे बघा कलर बघा, एकशे एक कलर, धमाकेदार ऑफर, एकशे एक कलर, जबरदस्त ऑफर. पाहिजे तेवढी डिझाईन फक्त आणि फक्त एक हजार रुपयाला. कुठे मिळणार? द्वारकाधीश साडी सेंटर, पनवेल आणि पळस्पे फाटा इथे.
द्वारकाधीश.
तर वाट कसली बघताय? या लवकरात लवकर छान छान साड्या खरेदी करा. सुंदर अशी डिझाईन बघा, पटोला डिझाईन आहे, कैरी डिझाईन आहे, पाहिजे तशा वेगवेगळ्या डिझाईन पाहिजे तेवढा व्हरायटी आलेली आहे. नवीन स्टॉक, सुंदर स्टॉक, कमीत कमी रेट, पन्नास टक्के डिस्काउंट, प्लस तुम्हाला मिळणारे डबल बोनस म्हणजे lucky draw coupon. Offer offer offer, ऑफरचा धूमधडाका, एकच नंबर. साडी सुंदर बघा, सुंदर अशी कलर डिझाईन. हे बघा, कॅडबरी सिल्क कलर बघा, पूर्ण English colour, total same to same आपल्या डेमोवर लावलेले आहेत. हा बघा, सर्व total light English colour, dusty colours येतील. स्मॉल बुट्टी, मोठी बुट्टी, याच्यामध्ये भरपूर साऱ्या डिझाईन्स येतील. जेवढे पीस पाहिजेत, पाचशे, हजार, दोन हजार, आता आपल्याकडे पाच हजार पीसचा स्टॉक आलेला आहे. याची किंमत आहे सोळाशे पन्नास, पण आता ऑफरमध्ये लावलेली फक्त आणि फक्त आठशे पंचवीस रुपयाला मिळणार आहे. पन्नास टक्केची ऑफर आहे याच्यावर, पन्नास टक्के डिस्काउंट मिळणार. त्याशिवाय व्यतिरिक्त तुम्ही जर सहा सात साड्या घेताय तर तुम्हाला पाच हजारची खरेदी तुमची ऑटोमॅटिकली पूर्ण होते. तुम्हाला मिळणार लकी ड्रॉ कुपन, त्याच्यावर मिळणार आहे first prize Activa, second prize iPhone sixteen. त्याशिवाय पन्नास बक्षिसं आम्ही ठेवलेली आहेत, ज्याची सोडत दिनांक आहे सात सप्टेंबर, रविवार सात सप्टेंबरला तुम्हाला याची सोडत करणार आहे आम्ही लाईव्ह. त्याच्यामध्ये तुम्ही सर्व उपस्थित असणार आहेत. आपले विक्रांत भाई, मम्मी, <laughs> पंकज ठाकूर, भक्ती म्हणजे अश्विन नाईक, हे जे आपले जे क्लोज फ्रेंड आहेत ते सर्व लाईव्ह करणार.
हा,
त्या दिवशी आपण सर्वांसमोर लाईव्ह लकी ड्रॉ कुपन उघडणार. प्रत्येक म्हणजे कमीत कमी पन्नास आपले बक्षीस आहेत. पहिला प्राईज मिळणार आहे ॲक्टिवा, दुसरा प्राईज मिळणार आहे iPhone सिक्स्टीन, त्यानंतर तिसरा प्राईज आहे L E D T V, चौथा प्राईज आहे फ्रीज आहे, पाचवा प्राईज जो आहे तो आपला हे असणार वॉशिंग मशीन, त्यानंतर सहा, सात, आठ, नऊ, दहा हे पाच जे आपले हे विनर असणार आहेत त्यांना मिळणार आहे स्मार्टफोन मोबाईल.
वॉशिंग मशीन.
त्यानंतर अकरा ते पन्नासपर्यंत प्रत्येकी पैठणी मिळणार आहे, बँगलोर कडियल पैठणी आपण प्रत्येकाला देणार आहे. तर हो, तर या लवकरात लवकर या संधीचा फायदा घ्या.
अकरा ते पन्नास.
डिस्काउंट असणारच आहे, मान्सून सेल असणारच आहे. त्या व्यतिरिक्त आपण आपल्या लाडक्या कस्टमरसाठी ही ऑफर आता प्रोव्हाइड करतोय, तर त्या संधीचा फायदा घ्या लवकरात लवकर. ही फक्त ऑफर असणारी आपली एकतीस जुलैपर्यंत राहणार आहे. पाच हजारच्या खरेदीवर जो लकी ड्रॉ कुपन आपण देणार आहे तो एकतीस जुलैपर्यंत देणार आहे. तर हो, तर या लवकरात लवकर आणि या संधीचा फायदा घ्या, खरेदी करा.
पूर्ण एक महिना.
व्हरायटी खूप सारी आलेली, सर्व नवीन स्टॉक, टोटल नवीन स्टॉक, प्लस त्याच्यावर पन्नास टक्केचा डिस्काउंट. अजून काय पाहिजे?
सो चला, ब्लॉग थोडा छोटा होता कारण ऑफर आपली मोठी आहे आणि ऑफरबद्दल सगळं भाऊनी सांगितलेलं आहेच. ही ऑफर आपली एकतीस जुलैपर्यंत असेल आणि धमाकेदार अशी ऑफर आहे. ऍक्टिवा पहिलं बक्षीस ऍक्टिवा आहे, दुसरं iPhone सिक्स्टीन आहे, एल ई डी आहे, फ्रीज आहे, वॉशिंग मशीन आहे, बरंच काय काय आहे. हा सेकंड प्राईज आहे आपल्याकडे iPhone सिक्स्टीन. चला, अं, <coughs> मी दोन्ही प्राईजच्या मध्ये बसले.
बस पाहिजे ते मला हे पाहिजे दोन.
<laughs> नक्कीच अं, तुम्हाला पण जर गिफ्ट पाहिजे असेल तर लवकरात लवकर द्वारकाधीश साडी सेंटरमध्ये या. पनवेलला छत्रपती शिवाजी महाराज चौकात आणि पळस्पे फाटा अशा दोन्ही दुकानांमध्ये ऑफर आहे. लवकरात लवकर या, पाच हजारची पाच हजार रुपयाची खरेदी करा आणि आपला कुपन घ्या. या कुपनची सोडत ही सात सप्टेंबरला होईल आणि त्याची लास्ट डेट एकतीस जुलैपर्यंतच आहे. एकतीस जुलैपर्यंत तुम्हाला कुपन घ्यायचं आहे आणि सात सप्टेंबरला येऊन आपलं बक्षीस घेऊन जायचं आहे. चला, ब्लॉगचा एंड इथेच करतोय. ऑफर कशी वाटते कमेंट करू कमेंट करून सांगा आणि ऑफरमध्ये कमेंट करण्यापेक्षा सरळ शॉपवर या, व्हिजिट करा. आपल्याला हवी ती साडी डिस्काउंटमध्ये पण घ्या आणि सोबत लकी ड्रॉचा फायदा पण घ्या.